आरपीआय महिला आघाडीचा मेळावा शनिवारी Kolhapur आत संपन्न झाला. यामध्ये शिर्डी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ आरपीआयला सोडण्याच्या प्रमुख ठरावासह आठ ठराव मंजूर करण्यात आले.
जागतिक महिला दिन आणि माणगाव परिषद दिनाचं औचित्य साधून आरपीआय आठवले गटाचा परिवर्तन महामेळावा शनिवारी महिला आघाडीच्या उपाध्यक्षा संगीता आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना आठवले यांनी आरपीआय आठवले गट हा केवळ पक्ष नसून एक विचार आहे, त्यामुळे राज्यात आणि केंद्रात कोणत्याही पक्षाचं सरकार सत्तेत असलं तरी त्यांना आठवले गटाला जमेत धरावंच लागतं. या लोकसभा निवडणुकीत महायुतीनं आठवले गटाला सन्मानानं शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा द्याव्यात अशी मागणी केली. या मागणीच्या ठरावाबरोबरच राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद आठवले गटातील महिलेला मिळावं, मागासवर्गीय महिलांसाठी स्वतंत्र आरक्षण कोटा असावा यासह अन्य आठ ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी विजय काळे, उत्तम कांबळे यांची भाषणं झाली. मेळाव्याला शशिकला वाघमारे, सोनाली आवडे, निर्मला धनवडे, शोभा कुरणे, शिल्पा यादव, अर्चना माळगे यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.